नमस्कार मंडळी, कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही रोज सकाळी उठल्यावर काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय किंवा मनात एक प्रकारची शांतता आणि आनंद शोधतोय? आयुष्याची धावपळ सुरू असताना स्वतःसाठी वेळ काढणं कठीण होतंय का? जर हो, तर ही गोष्ट तुमच्यासाठी आहे. आज रात्री आपण अशा एका प्रवासाला निघणार आहोत जिथे आपल्याला आपल्याच आत लपलेला खजिना सापडेल, आत्मनिरीक्षण नावाचा. हा फक्त एक शब्द नाही, हा तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देणारा मार्ग आहे. कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुमच्या आतमध्ये न दिसणारी लढाई सुरू आहे? एक ओढाताण ज्यात तुम्हाला जसं बनायचं आहे आणि ज्या सवयी, भीती किंवा लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी तुम्हाला मागे खेचतात यांच्यात झगडा सुरू आहे? तुम्ही एकटे नाही आहात. हाच संघर्ष, हाच जुना झगडा एका खास प्रवासाची सुरुवात आहे, स्वतःला ओळखण्याचा प्रवास. आणि आज रात्री मी एक गोष्ट सांगणार आहे, आजच्या काळातली एक गोष्ट जी तुम्हाला हा मार्ग दाखवेल आणि तुमच्या स्वतःच्या शोधासाठी काही सोप्या गोष्टी शिकवेल. माझ्यासोबत राहा, कारण तुम्हाला जे काही कळेल ते कदाचित सगळं काही बदलून टाकेल. भाग एक, मनातली खदखद, माया आणि अंधाळ्या मनाचा परिचय. भेटा अनायाला. आपल्यापैकी अनेकांसारखंच अनायानेही फक्त धावपळीचं आयुष्य जगलं. यश, नाव मिळवणं, पुढची मोठी गोष्ट हेच तिचे मुख्य ध्येय होते. तरीही यशाच्या मागे तिच्या मनात एक प्रकारची खदखद, एक असमाधान सतत जाणवत होतं. एक हळुवार उजबूज, बस एवढंच आहे का? ती स्वतःला एका न संपणाऱ्या चक्रात अडकलेली पाहत होती. रागाचे क्षण, मत्सरची भावना, खोटं बोलणं, सततचा स्वार्थ, हे सगळं तिच्यासोबत सावलीसारखं चिकटून राहिलं होतं. तिला माहीत होतं की हे तिचं चांगलं रूप नाही, तरीही ते तिला घट्ट पकडून होतं. मित्रांनो, हाच तो शांत झगडा आहे ज्याचं वर्णन जुन्या धर्मग्रंथांमध्ये आढळतं. आपल्या भारताचा पवित्र ग्रंथ भगवद्गीता कुरुक्षेत्राच्या युद्धाबद्दल सांगतो. हे काही खरं युद्ध नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या मनात रोज चाललेला आतला संघर्ष आहे. अंधा राजा धृतराष्ट्र, तो आपल्या गुरूंनी सांगितलेल्या अंधाया आणि फक्त इंद्रियांवर अवलंबून असलेल्या मनाचं प्रतीक आहे. आपल्या रोजच्या आयुष्यात आपण आपल्या मर्यादित इंद्रियांवर इतके अवलंबून असतो की आपण आंधळे होतो. आपल्या खऱ्या स्वरूपाबद्दल, प्रेमळ आणि आनंदी देवाशी असलेल्या आपल्या कायमच्या नात्याबद्दल आंधळे. आणि आंधळेपणाचे परिणाम काय आहेत? ते वाईट गौरव, आपले नकारात्मक सवयी, आपली वाईट गोष्टी, राग, लोभ, स्वार्थ, अप्रामाणिकपणा, ह्याच त्या शक्ती आहेत ज्या सतत आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतायत. पण अजून एक शक्ती आहे, आत्म्याचं शहाणपण, ज्याचं प्रतीक पांडू आहेत आणि त्यांचे चांगले मुलं, शांतता, चांगली वागणूक, स्वतःवर नियंत्रण. हा तो आतला प्रकाश आहे जो मोकळा होण्यासाठी आतुर आहे.
अनायानेही ते जाणवलं, काहीतरी चांगल्यासाठी एक हळुवार साद, खऱ्या शांतीची इच्छा. भाग दोन. संजयची कुजबूज, स्वतःला ओळखण्याची सुरुवात. एक संध्याकाळ मनातल्या गोंधळामुळे थकून अनायाला एक पुस्तक मिळालं. एक जुनं आध्यात्मिक पुस्तक. तिने वाचायला सुरुवात केली. संजय ही कल्पना तिच्या मनात खोलवर बसली. संजय गीतेत चांगलं समजून घेण्याची शक्ती, निपक्षपातीपणे स्वतःचा विचार करण्याची शक्ती, आत्मनिरीक्षणाची शक्ती ठेवतो. आपल्या गुरूंनी याला कोणत्याही पूर्वग्रहांशिवाय स्वतःकडे बघण्याची आणि बरोबर निर्णय घेण्याची क्षमता असं म्हटलं. अनायाला जाणवलं की ती तिच्या स्वतःच्या सवयींबद्दल आंधळी होती, अगदी धृतराष्ट्रासारखी. तिने स्वतःला कधीच खरंच पाहिलं नव्हतं. कवी रॉबर्ट बर्न्स यांनी म्हटल्याप्रमाणे, अहो, आपल्याला जसं लोक पाहतात तसंच स्वतःला पाहता यायला हवं. आणि याहूनही महत्त्वाचं, देवाने आपल्याला जसं पाहिलं पाहिजे तसंच स्वतःला पाहता यायला हवं. यातून प्रेरणा घेऊन अनायाने आपलं रोजचं आत्मनिरीक्षण सुरू केलं. तिने एक छोटी वही काढली. काही खास नाही, फक्त एक साधी डायरी. तिने साध्या प्रश्नांपासून सुरुवात केली. अगदी आश्रममध्ये भिक्षू जसे त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाचा हिशोब ठेवत असत. मी किती वेळ ध्यान केलं? मी मन लावून लक्ष देऊन ध्यान केलं का? आज माझं वागणं बरोबर होतं का? मी रागावले होते, मत्सर करत होते, खोटं बोलले होते का? मी देवाच्या जवळ गेले की माझ्या अहंकाराने मला ओढलं? तिने आपल्या आध्यात्मिक दिनचर्येची किंवा त्याऐवजी तिच्या कमतरतेची तपासणी केली. तिने थोड्या वेळासाठी प्रामाणिकपणे ध्यानाने सुरुवात केली. तिने आपल्या वागण्याचं निरीक्षण करायला सुरुवात केली. आज मी कसं केलं हा तिचा संध्याकाळचा मंत्र बनला. मी दयाळू होते का? मी भांडखोर होते का? ह्या प्रकारच्या स्वतःच्या चौकशीने आणि धीराने केलेल्या प्रयत्नाने हळूहळू तिने आपलं मन स्वच्छ करायला सुरुवात केली. हे स्वतःला दोष देण्याबद्दल नव्हतं, हे स्वतःला शोधण्याबद्दल होतं. हे संजयला, त्या चांगल्या समजाला तिच्या मनाच्या अंधाऱ्या कोपऱ्यांमध्ये हळूवार प्रकाश टाकण्याची परवानगी देण्याबद्दल होतं. भाग तीन. निवडीचा रस्ता, मायेसोबत लढाई, चांगल्या सवयी स्वीकारणे. हा प्रवास सरळ नव्हता. अनायाने लवकरच शिकून घेतलं की आत्मनिरीक्षण ही काही फक्त दिवसाच्या शेवटी करायची गोष्ट नाहीये. ती एक सततची जागरूकता आहे, गाडी चालवण्यासारखी. तुम्ही फक्त कधीतरीच रस्त्याकडे लक्ष देऊन चालत नाही. असे दिवस होते जेव्हा जुन्या सवयी, ते वाईट कौरव पुन्हा डोके वर काढत असत. तिला रागाची तीच जुनी भावना, गप्पा मारण्याची तीच इच्छा, तिच्या ध्यानाबद्दल तोच आळस पुन्हा जाणवत असे. तिला वाटायचं, जसा तो जुन्या मुलांच्या खेळात चांगला हंस हळूच म्हणायचा, दयाळू रहा, चांगले रहा, आणि मिस्टर बेडूक आवाज काढायचा, ऐकू नकोस, गोंधळ कर, मजा येईल. कधीकधी तिच्या मनातलं मुख्य पात्र पूर्णपणे गोंधळलेलं वाटायचं. आपल्याला खूप काही हवं असतं, गुरुजी म्हणाले. आपण प्रामाणिकपणे योग्य गोष्टी करण्याची, देवाच्या चांगुलपणाचा अनुभव घेण्याची इतकी धडपड करत असतो, तरीही या दुहेरी जगामध्ये वाईट असणं, आपल्या खालच्या स्वभावाला बळी पडणं सोपं असतं.
पण अनायाकडे तिचं आत्मनिरीक्षण चार्ट होतं, तिची युद्धाची योजना. जेव्हा तिला काहीतरी आवडत नसे, तेव्हा ती तेथेच थांबत नसे. ती स्वतःला त्रास देत नसे. त्याऐवजी ती गुरूंच्या शिकवणीकडे पाहे, विरुद्ध चांगली सवय विकसित करण्यासाठी. जर तिला भीती वाटत असे, तर तिने धैर्य वाढवलं. जर तिला रागाशी झुंज द्यावी लागत असे, तर तिने संयम आणि इतरांना समजून घेण्यावर काम केलं. तिने याला एक प्रोजेक्ट बनवलं. ती चांगली कामं पुन्हा पुन्हा करत असे, तिच्या विचारांमध्ये नवीन जागा तयार करत असे. तिने सर्वात मोठ्या मूड बस्टर्सपैकी एक शोधून काढला, दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं. जेव्हा तिनं नकारात्मक स्वतःची दया वाटू लागली, मी, मी, मी हे चक्र, तेव्हा ती स्वतःला बाहेर मदतीसाठी इतरांपर्यंत जाण्यासाठी भाग पाडत असे. जेव्हा तुम्ही इतरांच्या सेवेत स्वतःला विसरता, तेव्हा तुम्हाला कळेल की न मागताही तुमच्या आनंदाचा कप भरलेला असेल. एक छोटासा दयाळूपणाचा प्रयत्न, निस्वार्थी सेवेचा एक छोटासा क्षण, तो नेहमीच काम करत असे. शक्ती, शांती यायला सुरुवात होत असे.
भाग चार. कर्माचे चढ उतार, कोरड्या वेळेचा अनुभव आणि त्यावर मात करणे. असे दिवस किंवा अगदी आठवडेही होते जेव्हा प्रयत्न खूप जास्त वाटत असे. तिचं ध्यान कोरडं वाटायचं, तिचं मन सतत भटकायचं, शेकडो आणि शेकडो माकडांनी भरलेलं असायचं. हा प्रत्येक प्रामाणिक साधकासाठी एक नेहमीचा संघर्ष आहे. तुम्ही सगळं बरोबर करत आहात, गुरुच्या मार्गदर्शनाचं पालन करत आहात, तरीही नाखुशी मनात राहते. गुरुजींनी हे खूप खोलवर समजून घेतलं होतं. ते म्हणाले, आपले मूड्स हे मागच्या जन्मातील कर्मांनी आयुष्याच्या आलेखावर काढलेले शाईचे डाग आहेत. कधीकधी जेव्हा आपण आपलं सर्वोत्तम करत असतो, तेव्हाही हे कर्मामुळे येणारे मूड्स समोर येतात. ते मागच्या सवयींची उदाहरणे असतात जे आता दिसू लागतात. अशा प्रकारच्या मूडवर कशी मात करावी? कर्मनाशक कामं करून. आणि सर्वात मोठा मार्ग ध्यान, खास करून क्रियायोग. गुरुजींनी आश्वासन दिलं, प्रत्येक वेळी जेव्हा आपण क्रियेचा अभ्यास करतो, तेव्हा आपण मागच्या वाईट कर्मांच्या बीजांना जाळतो, नष्ट करतो. अनायाने आपलं ध्यान गांभीर्याने घ्यायला शिकले, जरी ते कठीण होतं. तिने तास मोजले नाहीत, तिने प्रामाणिकपणावर, खोल तळमळीवर लक्ष केंद्रित केलं. जेव्हा आपण खोल प्रामाणिकपणे ध्यान करायला बसतो, जेव्हा आपण वेळेला विसरून ध्यान करायला बसतो, तेव्हा त्याला प्रेम करण्याची आणि त्याच्या प्रेमाचा अनुभव घेण्याची जी खोल तळमळ असते, ते प्रेम एक दैवी चुंबक आहे, ज्याचा देव प्रतिकार करू शकत नाही. मग त्याला यावंच लागतं. आणि जर संघर्ष खूप मोठा असेल, तर तिला माहीत होतं की मदत घ्यायची. नेहमी देवाला ह्या गोष्टीत सहभागी करून त्याला योग्य व्यक्तीपर्यंत मार्गदर्शन करण्याची विनंती करत असे. तिला समजलं होतं की पक्का विश्वास आणि सततचा प्रयत्न कोरड्या काळातूनही खूप महत्त्वाचा आहे. करत रहा, करत रहा, जसं गुरु नेहमी म्हणत असत, कारण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक परीक्षा तात्पुरती असते.
भाग पाच. आतला झरा, अटूट प्रेम आणि कायमचं आयुष्य. जसजशी अनाया तग धरून राहिली, तसतसं तिच्यात काहीतरी मोठं बदलू लागलं. बाहेरचं जग बदललं नाही, पण त्याबद्दलचा तिचा अनुभव बदलला. ती आता तिच्या मूड्स किंवा तिच्या इच्छांची गुलाम नव्हती. तिला संयम, स्वतःवर नियंत्रण हे स्वतःला त्रास देणं नसून आत्म्याच्या आनंदाचा मार्ग आहे हे समजलं. ती आता एका वेगळ्या विहिरीतून पाणी पित होती. येशू आणि सामार्याच्या स्त्रीच्या गोष्टीसारखं, जिने पिण्यासाठी पाणी शोधलं होतं, पण तिला जीवनजल म्हणजे देवाचा आनंद मिळालं. भौतिक गोष्टींची विहीर कधीहीच खरं समाधान देत नाही. नेहमी आणखी काहीतरी हवं असतं. पण देवामधील कायमच्या आनंदाचा झरा तिच्या सर्व जन्मांच्या प्रत्येक इच्छेची तहान कायमची भागवेल. गुरूंच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आणि शिकवणीतूनच अनायाला हे कायमचं समाधान मिळालं. तिला कळलं की देवाचं प्रेम नेहमीच तिथे होतं, एक सततची धारा. योग्य प्रयत्न करून ती ते अधिक चांगल्या प्रकारे मिळवू शकत होती. तुम्हाला देवाकडून प्रेम मिळालं आहे हे जाणण्याचा आणि ते जाणून घेण्याचा अनुभव तिचा आधार बनला. दोन मोठ्या आणि पक्क्या गोष्टी. आपण सदा आनंदमय, पूर्ण आत्मा आहोत आणि देव आणि गुरु आपल्याला प्रेम करतात आणि ते प्रेम अटूट आहे. कोणत्याही परीक्षा तिच्या मार्गात आल्या तरी, तिने कितीही चुका केल्या तरी ते प्रेम तिथेच राहिलं, ते कधीच कमी झालं नाही. आपण त्याची उपेक्षा करू शकतो, दूर फिरू शकतो आणि दुःख भोगू शकतो. पण ज्या क्षणी आपण देवाकडे आणि गुरूंकडे देवाच्या माध्यमासारखं वळतो, ते आशीर्वाद आपल्याला बदलण्यासाठी, देवाचा शोध घेण्यासाठी दैवी शक्ती देतात.
भाग सहा. गुरूंचं वचन. कधीही हार मानू नका. अनायाला सर्वात मोठा अनुभव एका साध्या पण खोल प्रश्नातून मिळाला होता, ज्याने तिला सतत त्रास दिला होता. या जन्मात देवाला भेटणं खरंच शक्य आहे का? तिने इतरांना शंका व्यक्त करताना ऐकलं होतं, अगदी काही लोक जे अनेक वर्षांपासून या मार्गावर होते. पण मग तिला एका महान आध्यात्मिक नेत्याचे, दयामाताचे शब्द आठवले, ज्यांनी थेट तिच्या डोळ्यात पाहून सांगितलं, होय, तुम्ही या जन्मात देवाला ओळखू शकता. हे काही मोजक्या लोकांसाठी नव्हतं, हे आपल्या सर्वांसाठी होतं. कोणत्याही मर्यादित विचारांना मनात थारा देणं म्हणजे नकारात्मक विचार करण्यात रमणं आहे, तिला सांगण्यात आलं. अनायाने शिकून घेतलं की प्रत्येक व्यक्तीला वाचवलं जाऊ शकतं. कितीही चुकांमध्ये अडकलेलं असलं तरी जर मन आध्यात्मिकरित्या मदत करण्याची खरी इच्छा दाखवतं. तिला मास्टरची ती सुंदर गोष्ट आठवली, जिथे त्यांनी गालिच्यावर एक छोटासा पांढरा धागा पाहिला आणि आपल्या शिष्याला तो उचलण्यास सांगितलं. यातून तिला शिकायला मिळालं की देवाच्या जवळ पोचण्यासाठी आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्येही प्रयत्न करतो. प्रत्येक मनापासून केलेलं ध्यान, प्रत्येक दयाळूपणाचं काम, सुधारण्याची प्रत्येक पक्की इच्छा, हेच ते पायऱ्या आहेत जे आपल्याला देवाच्या उपस्थितीत घेऊन जातात.
संत आणि योगी कधी हार मानत नाहीत. गुरुजी म्हणाले, आपल्या अडचणी कितीही असल्या तरी जर आपण हार मानली नाही तर आपण प्रवाहाविरुद्ध संघर्ष करत आहोत आणि संघर्ष करणे म्हणजे देवाचं प्रेम मिळवणे आहे. भाग सात, नवीन सुरुवात म्हणून आत्मनिरीक्षण, सकारात्मक दृष्टीने. आता आत्मनिरीक्षणाचा सर्वात महत्त्वाचा भाग, तो एक चांगला अनुभव असायला पाहिजे. स्वतःला दोष देण्यात काहीही आध्यात्मिक नाही. स्वतःला त्रास देण्यात काहीही आध्यात्मिक नाही. जर आपण आपल्या चुकांना निराशेच्या भिंगातून पाहिलं तर त्या भयानक राक्षसांसारख्या वाटू शकतात, पण त्या तशा नसतात. आपल्या चुका आपल्या खऱ्या स्वरूपाचा भाग नाहीत. त्या फक्त आत्म्याच्या सौंदर्याला झाकणारे तात्पुरते डाग आहेत. जे होऊन गेलं ते होऊन गेलं. दयामाताने शिकवलं, स्वतःला सुधारून घ्या आणि भूतकाळ विसरून जा. त्याबद्दल आणखी विचार करू नका. जेव्हा अनायाला राग येत असे तेव्हा ती म्हणायची, ती मी नाहीये. जेव्हा लोभ तिच्या स्वभावाला झाकण्याचा प्रयत्न करत असे, ती मी नाहीये. पण जेव्हा तिला क्षमा, प्रेम, दयाळूपणा वाटत असे तेव्हा ती खात्रीने म्हणू शकत असे, ती मी आहे. तेच माझं खरं स्वरूप आहे. हीच सकारात्मक आत्मनिरीक्षणाची शक्ती आहे. ही स्वतःला झगडणाऱ्या माणसाच्या रूपात न पाहता तर देवाचा भक्त म्हणून, देवाचं लेकरू म्हणून पाहण्याबद्दल आहे, जे नक्कीच यशस्वी होणार आहे. निष्कर्ष म्हणजे काहीतरी करायला प्रोत्साहन आणि शेवटचा आशीर्वाद. तर प्रिय मित्रांनो, आत्मनिरीक्षणाचा शेवटचा भाग म्हणजे नवीन सुरुवात. तो आपल्या सत्याची पुष्टी करून सुरू होतो आणि त्याच पुष्टीने संपतो. आपण देवाचे पूर्ण आणि आनंदी लेकरू आहोत. जर आपण हार मानली नाही तर आपण यशस्वी होण्यास मदत करू शकतो. आपल्याला देव आणि गुरूंनी बिनशर्त प्रेम केलं आहे. हेच आपलं आधारस्थान आहे. प्रामाणिकपणे आणि भक्तीने शिकवणींचा अभ्यास करा. प्रत्येक दिवशी तुमच्या शक्तीनुसार प्रामाणिकपणे आणि भक्तीने ध्यान करा. गुरूंच्या त्या खूप मोठ्या आशीर्वादांशी जुळवून घ्या, कारण ते तुम्हाला कधीही सामोरे जावे लागणाऱ्या कोणत्याही भ्रमावर विजय मिळवतील. जसे गुरुजींनी वचन दिलं होतं की जरी एखाद्याची पापे समुद्रासारखी खोल असतील, तरी जर तो आपल्या गुरुशी प्रामाणिक आणि विश्वसनीय असेल, स्वतःला त्या मार्गाशी जोडून घेईल जो त्याला देवाकडे घेऊन जातो, तर त्याला वाचवता येऊ शकतं. आज रात्रीचा आपला कार्यक्रम संपवण्यापूर्वी चला तर मग एक क्षण डोळे मिटून घेऊया. गुरूंना आपल्या तिसऱ्या डोळ्यात पहा आणि त्यांच्या प्रेमाचे आणि त्यांच्या बदल घडवणाऱ्या आशीर्वादांच्या दिव्य प्रकाशात तुमच्या वाईट सवयी कमजोर होत आहेत आणि नाहीशा होत आहेत आणि तुमच्या चांगल्या सवयी अधिक मजबूत होत आहेत हे अनुभवा.
चला प्रार्थना करूया. प्रिय गुरु, आम्हाला तुमच्या शांततेने, तुमच्या दिव्य प्रकाशाने, तुमच्या आत्मिक शक्तीने भरून टाका. आम्हाला हे जाणवता यावे की तुम्ही नेहमी आमच्या सोबत आहात, आमच्या आयुष्याला मार्गदर्शन करत आहात आणि आशीर्वाद देत आहात. ओम ओम शांती. आमीन. देव आणि गुरु आपल्या सर्वांना आशीर्वाद देऊत.